आज जो मान सम्मान तुम्हें मिल रहा है, शिवसेना के नाम पर मिल रहा है. मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होने दूंगा, नहीं, कभी नहीं.
बाळासाहेबांचे विचार आपण पुढे नेतोय, बाळासाहेबांची भूमिका आपण पुढे नेतोय.
बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान, विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण.
मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होने दूंगा.
हो, बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान, विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण. शिवसेना म्हटलं की आपली ओळख एकच जाण, कणखर बाणा हाती भगवा, हो हो कणखर बाणा हाती भगवा आणि धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण.
त्यांचे सगळे विचार, त्यांची शिकवण मनामध्ये आम्ही साठवून ठेवलेली आहे आणि त्यांचे विचार घेऊनच आपण पुढे जातोय.
स्वार्थी जळमट फेकून पुन्हा घेऊ नवी उभारी, कावळा कबूतर नाही ही तर गरुडाची भरारी. स्वार्थी जळमट फेकून पुन्हा घेऊ नवी उभारी, कावळा कबूतर नाही ही तर गरुडाची भरारी. हिम्मत केली आणि जपली या वाघाची शान, कणखर बाणा हाती भगवा, कणखर बाणा हाती भगवा आणि धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण.
ही फक्त आणि फक्त बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे, शिवसेना आहे. बाळासाहेबांची भूमिका पुढे गेली पाहिजे आणि या राज्यातला सर्वसामान्य माणूस सुखी झाला पाहिजे.
शिंदे साहेब प्रमुख नेते, मर्द मावळे सखे सोबती, समृद्धी अन प्रगतीसाठी गरजेची आहे महायुती.
हो शिंदे साहेब प्रमुख नेते, मर्द मावळे सखे सोबती, समृद्धी अन प्रगतीसाठी गरजेची आहे महायुती. मोदीजींच्या गॅरंटीने खडबू हिंदुस्थान, कणखर बाणा हो हाती भगवा, कणखर बाणा हाती भगवा आणि
अपने इस भारत को समृद्ध बनाना है, हमारे भारत को विकसित बनाना है.
कणखर बाणा हाती भगवा, हो कणखर बाणा हाती भगवा आणि
आता तुम्ही माहिती असेल, आता मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली जे आज शिवसेनेचा उमेदवार नरेश म्हस्के यांची उमेदवार म्हणून, शिवसेनेचा उमेदवार म्हणून त्याचे झालेले आणि आम्ही तीच तयारी आम्ही करतोय. आता उद्या त्यांचा फॉर्म भरायचा आहे म्हणून आता आजची ही तयारी झाली आहे. शिवसेनेमध्ये आनंद आहे आणि आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये 400 पार म्हणजे मोदी यांना आम्ही पंतप्रधान बनण्याचे स्वप्न, नरेश म्हस्के हा निमित्त आहे खासदार म्हणून, पण प्रामुख्याने मोदी हा आमच्या समोर आहे. आपण माननीय पंतप्रधान मोदी यांना पंतप्रधान करण्याचे आम्ही स्वप्न उराशी बाळगून आम्ही नरेश म्हस्के आमचे उमेदवार आमचे त्यांच्यासाठी आम्ही म्हणजे नरेश म्हस्केला मत ते मोदींना मत या हिशोबाने आम्ही सर्वजण आता आम्ही कामं करत आहोत आणि त्याची ही तयारी आहे. उद्यापासून आता आम्ही सर्वजण कामाला फील्डवरती कामाला आम्ही सर्वजण लागणार आहोत. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन हेच आहे. आता आम्हाला कार्यकर्ता आता सर्व युती महायुती आहे, महायुतीमध्ये शिवसेना आहे, बीजेपी आहे, मनसे आहे, रासप आहे, RPI आहे, अशा अजूनही वेगवेगळ्या संघटना आमच्या बरोबर आहेत. त्याच्यामुळे आम्हाला कुठल्या गोष्टीची काही काळजी नाही आहे. ताकदीने आम्ही लढणार आहे. जो शिवसेनेचा मागच्या वेळेचा जो लीड होता तोच लीड आम्ही कंटिन्यू करणार आहे.